Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळचं वातावरण खूप सुंदर आहे, खूप छान आहे ॲक्च्युली. थोडीशी थंडी लागते पण सकाळचं एकदम फ्रेश वातावरण असतं थेट शेतामधनं. तर अशा प्रकारे आमची सध्या मॉर्निंग होते आहे. कोवळ्या उन्हामध्ये आम्ही बाळाला ठेवतो, म्हणजे कावीळ होण्याचा कमी धोका असतो त्याच्यामुळे. आणि आता बाळाच्या आंघोळीची तयारी झालेली आहे. बाळाची आंघोळ होईल थोड्या वेळामध्येच आणि मग आपण भेटूया.
तो पाला जास्त ठेव.
हे दादा बाळाला बांधायला ना.
पाला जास्त ठेवा आई म्हणते.
कोणता पाला आजी?
का पाला जास्त ठेवा.
ए त्या बाजूने दोन ठेवाय पाहिजे तिथं जरा हे.
ते नाही का पाव पैसे नाही.
मयूर इथं लिंबाचं झाड
पाय जाऊन नाही ठेवलं तरी चालेल त्या म्हणतात.
हाय हाय दोन हाय हाय हाय.
मस्त पाला आहे, पाला मस्त आहे.
आहे तर ठेवा ना, आहे म्हणून ठेवा, नाही तर नाही.
ते हे पाणी
दे पानं दे.
हा, एक एक ठेवा पण हे बघ, मी इथं ठेवते.
त्याच्यावर नाही ठेवलं तर ही पानं
मस्त आहे. हा.
त्यांना माहिती झालं काय.
तो सोडा बरं का.
फक्त हळदी कुंकू सोडायचं. ते याचं बदाम ते तसे ठेवतात.
ते पायाला बांधायला लागेल बरं का, ते धागा सुद्धा.
तर आज आहे बाळाचे पाचवी पूजन आणि त्याच्यामुळे पाचवी पूजनाची इथे तयारी चालू आहे. प्रत्येक भागामध्ये ही वेगवेगळ्या प्रकारची प्रथा असते, म्हणजे पाचवी सगळीकडे असते पण त्याच्यासाठी लागणारं साहित्य किंवा पूजा ही वेगवेगळ्या प्रकारची असते. तर इथे आता त्याच पाचवीची तयारी चालू आहे. सगळी पूजा मांडून घेत आहेत आणि मग त्याच्यानंतर हळूहळू ज्या लेडीजला सांगितलं आहे त्या यायला सुरुवात होईल.
नाही ठेवायचं काय.
काहीच नाही ठेवायचं, कसं ठेवणार एवढं?
बसते.
ते साबर कांदा तिकडे ठेवून त्या बाळूवर ठेवतात का ते नारळ
लागन पाला.
अगं बारावी कसं आपण बारावी पूजितो पोरीची, तशी तेरावी पूजायची पोराची.
ठेवायला. हा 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 हा
मग तो नारळ त्या दिवशी पुढे असं
थोडे
हा हा बरं.
करा.
आणि कोणती गाणं घेतली तुम्ही?
ते बाथरूम मध्ये ठेवायचे.
बाथरूम मध्ये ठेवायला लागेल.
दुसरं दिवा आहे ना आपलं बारका निवडले ना.
नाही नाही, नीट ठेवा, काय नसाय.
नाही नाही नाही, चालेल चालेल चालेल. हा जेवढा हे होईल तेवढा आपला हा फक्त
माचीची डबड पाहिजे
बरं ते दिवा बरोबर आहे का?
व्यवस्थित ठेवा. ते सांगा, तुम्ही सांगा. हा.
घ्या.
आणि ते सामान बाई.
एक एक हे करत मग तिला खायला एक उशाला ठेवायचं, तिला हे खायचं ना.
एक तिच्या उशाला ठेवायचा. आता कोण नाही का?
पाचवी पूजन झाल्यानंतर डिरेक्टली हे आज बाळाचं तेरावी पूजन आहे, त्या दिवशी मी तुम्हाला शूट दाखवते आहे. मध्ये काही दिवस शूट करायला नाही जमलं कारण काही हेल्थ इश्यू असतात किंवा अजून बाळ छोटा आहे तर बऱ्याचशा गोष्टी नाही जमत आहेत अजून, त्याच्यामुळे. आणि आज तेरावी पूजन झालेलं आहे बाळाचं आणि बाळाला भेटायला सगळ्या त्याच्या दीदी त्यासोबत आत्तू आलेली आहे.
मी तुम्हाला ना घरी न्यायला फटके देणार ना आता.
इथे नाही.
अगं तुम्ही घेतलं ना एकदा, आता तुला घेऊ दे.
मला एकदा पाहिजे.
त्रिशू नको नको देऊ, तुम्हीच घ्या.
थांब जरा 2 मिनिटं, देते देते.
बाबू नाही मला काय ते दीदी
त्रिशा तसं नको करू.
आजीला बघतो.
कुमे
हा म्हणजे कुमू बाबू कुमिया.
छोटू कुमू आहे. ते आजी कच राहत आता, ते माझ्या कच राहतात.
हा आजी जाणार आहे घेऊन आता.
Krisha Trisha मी काय सांगितलं
मग ती आजी एवढे दिवस झाले सांभाळते आता.
माझं बाबू
तुम्ही आलेच नाही सांभाळायला ना.
हा.
बाबू.
क्रिशू काय सांगितलं मी बेबीच्या अंगावर चढायचं बरं.
इदं यद्वामसि चेष्टा कृत्वा मतीश्वर गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाचो श्रोत्रं च स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनसाय विषयानुपसेवते उक्रामतं स्थितं वापि भुञ्जन्न वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्य.
तर बाळ रडत असताना त्याच्यासमोर जर असा मंत्र लावला किंवा स्वामींचा मंत्र लावला, आता मामी ज्या आहेत त्या असं गाणं म्हणत होत्या, मंत्र म्हणत होत्या म्हणजे, तर तो लगेच शांत झाला. जर तो रडताना असं काही लावलं तर तो पटकन शांत होतो. आणि येस, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग हे नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.